गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? Welcome back to our channel. चला तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि म्हणजे जाऊ दे हीच ईश्वराची प्रार्थना आहे. चला तर आज सकाळचे ना की I think साडेसहा सात तरी वाजलेले होते आणि छानशी अशी साडी नेसून निघाले आणि आपल्याला जाताना हार घेऊन जायचं आहे. साठ तिथे पासष्ट घेऊन जायचं आहेत आपल्याला सध्या तरी. सो इथे आले मी, पोहोचले हार घेण्यासाठी आणि हार घेऊन निघूच आपण, कारण लवकर पोहोचावं लागेल, कारण आज maojibandhn आहे ना आणि मुलं वगैरे सगळे आठ वाजता रिपोर्टिंग टायमिंग आहे त्यांचं.
चप्पल तुम्ही ठेवणार आहे काय? हम्म तेच म्हणायला लागले की मी विस माझ्याकडे तर कुठे.
सकाळी लवकर पोहोचलेलो होतो, त्यामुळे काहीच गर्दी नव्हती. त्यामुळे मग म्हटलं की चला आपल्याला स्टेज ओपन स्टेज दिसेल सगळ्यांना आणि आतला मंडपही दिसेल, कारण गर्दी काहीच नाही आहे. सो म्हटलं की चला तोपर्यंत फोटो व्हिडिओज वगैरे घेता येईल आणि छानसा असा अरेंजमेंटही केलेली आहे, त्यामुळे एकदम छान क्लीन असं आपल्याला स्टेज वगैरेही दिसतंय तुम्हाला. बघा किती मोठं वगैरे आहे आणि मस्त अरेंजमेंट केलेले आहे. सो तोपर्यंत म्हटलं की चला सकाळी सकाळी आपला फोटो एक सेल्फी तर व्हायलाच हवं.
हाँ, फिर एक बार आप सभी महानुभावों का मंगलमय स्वागत है. लेकर आना है. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय जिनेंद्र बोलिए जय. हाँ, लता मंगेशकर ने गाया हुआ महामंत्र.
ब्रेकफास्टचा टाईम झालेलाच होतं. सो मी विचार केला की पहिला ब्रेकफास्ट करून घेऊ आणि तोपर्यंत स्टे कंटिन्यू, तुम्ही पुढे बघतच राहा. बटाटे वडे गत छान वडे होते, पोहे, चटणी आणि सांबर होतं आणि नंतर ना काजू कतली एक आणून दिलेले होते.
ए आपल्याला आणून दिलं असेल तरी सगळ्यांना ठेवलं असेल.
चला तर आपण स्टेजवर जाऊन ना की खालचा एरिया बघू, म्हणजे कसं आपल्याला स्टेजवर गेल्यावरती दिसतं. आता हे सगळी अरेंजमेंट इथे जे इंद्र इंद्रायणी माता पिता कुबेर वगैरे झालेले होते ना, तर ईशान्य इंद्र इंद्रायणी वगैरे जे सगळे पूजेला इथं विधान करायला बसतात. आणि हा आपला स्टेज आहे, हा सिटिंग अरेंजमेंट खरंच खूप भारी झालेला आहे.
हा हार मुंडवळ्या. अच्छा, हार पण ह्यातच घातलाय होय तुम्ही? नाही, हे काढून ठेवा वर. हां हां,
भगवान की यह
ह्यांना जागा मिळाली की.
आहारचर्या, क्योंकि धर्म प्रवर्तन अभी तक नहीं हुआ, जहाँ पर साधु को आहार दान दिया जाता है उसका नाम दानशाला होता है. इसलिए कभी जब भी साधु को पड़काए तो बोलना, हे स्वामी नमोस्तु नमोस्तु नमोस्तु. मन शुद्ध है, वचन शुद्ध है, काय शुद्ध है, आहार जल शुद्ध है, दानशाला में पधारिए. ओम ह्रीं श्री आदिनेन्द्राय अन सच निर्मल नीरम गंध अक्षत पुष्प सरुले मन हर्षा दीप धूप फल अर्घ सुलेख दातत काल प्रदर्शवदा.
श्री आदिनाथ के चरण कमल पर बल बल जाओ मन वच का, हे करुणा निधि भो दुख मेटो लाते में पूजो प्रभु पा.
ओम ह्रीं श्री परम महामुनिराशि आदिनाथ कमलेभ्यो जलादि महार्घ्यम वपामितेश. पूजन ये करना ये चौथी भक्ति है. सौले वाले ध्यान दो. अब राजा श्रेयांस घुटने के बल पर नीचे मस्तक बनाकर भगवान को पंचांग नमस्कार करते हैं. ये पांचवी भक्ति है. भगवान के चरणों में पंचांग नमस्कार.
आपल्या मुलांच्या वरती या ठिकाणी बरोबर परिणाम बदल होत असत. पंचावन्न पाचशे पंचावन्न.
और बच्चे क्या कहते हैं?
क्या कहते हैं?
अरे नन्हा मुन्ना राही हूँ धर्म का सिपाही हूँ, नन्हा मुन्ना राही हूँ धर्म का सिपाही हूँ. हा मुलांना हात वरती करायचंय आणि कसं करायचंय? हा सर्वांनी मुलं जरा कॅमेरा इकडे करा मुलांच्याकडे. अरे नन्हा मुन्ना राही हूँ धर्म का सिपाही हूँ, नन्हा मुन्ना राही हूँ धर्म का सिपाही हूँ, बोलो मिल करके जय जिनेंद्र जय जिनेंद्र जय जिनेंद्र जय जिनेंद्र जय जिनेंद्र.
पचपन हजार पाचशे पचपन. म्हणजे पाटलांचं कोणतं पाटील? अजित पाटील. अजित पाटलाचं घर आणि तुझं घर किती अंतर आहे? एक किलोमीटर. दोन्हीकडचा माल चालते बेटा, म्हणून बॉडी बनली. <laughs> हा, दोनों तरफ का माल चालू है. हा, हा, ही बोली घेतलेली मला काय, ही डॉक्टर सारखीच लिपी आहे बाबा. बाहुबली
बाहुबली बसन्नावर.
स्नेहल बसन्नवार, अरिंजय व
बसन्नावर.
अगस्त्य.
अगस्त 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 ठेवशील का वडिलांना तू ठेवशील का कसं कसं करणार सांग मला.
अं, एक महिना आई ठेवतो.
तुझं काय मत आहे? हा एक मिनिट, तुझं काय मत आहे? काय दोघांना काय? दोघांना मीच ठेवणार. हा महिन्यावर आला, ह्याचे आई वडील लक्षात ठेवा, मला दत्तक घ्या मला. <laughs> अभी देखो परिणाम ये है, जब भगवान का अभिषेक करेंगे ना तो परिणाम अपने आप चेंज हो जाएंगे, याद रखना. ताली बजाओ दोनों बच्चों के लिए. अब ये.
नमो आयरियाणं नमो उवच्छायानं नमो लोये सव्वसाहूनं. एसो पंच नमो यारो सव्व पावपनासनो मंगलानंच सव्वेसिं परमं हवै मंगलम. मुलांनो, इकडं माझ्याकडे लक्ष द्या, तिथं पुढं समोर पंडितजी आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या. तुमच्याजवळ तांब्याची वाटी आहे, चमचा आहे आणि प्लेट आहे. ते वाटी चमच्यासहित आपल्या हाताच्या डाव्या
सकाळचं तरी फंक्शन झालं तिथलं कार्यक्रम वगैरे आणि संध्याकाळी आलो घरी आणि पाहुणे वगैरे पण आलेले होते आणि नंतर ना तेही गेले आणि संध्याकाळी आमचा डान्स होता. सो त्यासाठी मी छानशी अशी तयारी झाली, बट टिकली नव्हती माझ्याकडे, म्हणून विचार केला की जाता जाता आपण टिकली थोडीशी मोठ्या साईजमध्ये, जी आपण रेग्युलर घरी वगैरे पण आता आम्ही पण वापरत नाही आहे किंवा यूज आपलं होतच नाही आहे, आणि त्या ड्रेसवरती थोडीशी मोठी हवी होती.
सो त्यासाठी मी आले, टिकली घेऊ आणि आपण निघू. आता ॲक्च्युली डान्स मला नाही वाटत की मला पूर्ण व्हिडिओ टाकता येईल, कारण कॉपीराईट येण्याची शक्यता आहे सॉन्गमुळे, त्यामुळे थोडंच मी दाखवेन, तर तेही तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. फुकट आहे. तुमच्या छानशा एका कमेंटने किंवा लाईकने, सबस्क्राईबने मला अजून छान छान व्हिडिओ बनवायची अशी एकदम इच्छा होत असते, त्यामुळे छान मोटिवेट होऊन जाते मी. सो अजून काहीतरी नवीन घेऊन यायची इच्छा होते. सो चला आम्ही निघतो आता आणि डान्स, फोटोज, व्हिडिओज, क्लिप्स वगैरेही मी तुम्हाला दाखवेनच. तोपर्यंत आरतीसुद्धा आहे, पहिला आरती करू आणि आरती ॲक्च्युली ना की आरती करू, मग नंतर ना डान्स आहे. So stay continue.
छान करा, छान करा. वन्स मोर द्या. देतो आताच देऊ काय?
हा, सर्वांनी भक्ती करायचा. क्या बात है.
तिथे जाऊया, चला.
तर कॉपीराईटमुळे ना की मला ऑडिओ वगैरे किंवा काहीच ह्यामध्ये ना की ॲड करता आलेलं नाही आहे. सो म्हटलं की फक्त डान्सचा व्हिडिओ टाकून देऊ. तर हे अशा पद्धतीनं थोडंसं सायलेंट होता, दीप डान्स होता, बट सगळ्यांना आवडेल ह्याची खात्री आहे. खूपच मेहनत आम्ही गेले पंधरा दिवस झालं करत आहे आणि ॲक्च्युली मी आता व्हिडिओ इथंच एंड करते. सो कसा वाटतो तेही तुम्ही नक्की सांगा. आता panchakalyank पूजेमध्ये उद्या एक दिवस आहे, तर तेही आपण बघूच. सो तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आता फोटो व्हिडिओज तरी आपले होणारच, सो तोपर्यंत काळजी घ्या. And lots of love from नाईकांची सोनाली. See you in next video. Bye bye, take.